नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अंबाडी नाका येथे कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात साठा, जनतेच्या आरोग्याची खेळ सांड, प्रशासनाचा दुर्लक्ष. महाराष्ट्रातील निवडणुकांचे पर्व संपलेले असून सोमवारी सरकार स्थापन होऊन मुख्यमंत्री शपथविधी घेणार आहेत. तत्पूर्वी अजूनही कार्यकर्ते, नेते विजयाच्या जल्लोषांमध्ये मशगूल असून निवडणुकीच्या आधीपासून ऐरणीवर पडलेला कचऱ्याचा प्रश्न अंबाडीकरांना सतावत असून कचऱ्याचा ढीगच ढीग पडलेला आहे. हा कचरा हटवण्याचे काम नक्की कोणाचे आणि लोकांच्या आरोग्याशी खेळ कोण करते? आता निवडणुका संपल्यात, आता तरी प्रशासनाने जागे व्हावे आणि तात्काळ या केरकचऱ्याचं योग्य ती विल्हेवाट लावावी. नवीन सरकारच्या माध्यमातून या शुभ कार्याचा शुभारंभ व्हावा, अशी भोळी भाबडी आशा या मतदान केलेल्या जनतेला वाटत आहे. पाहुया न्यूजच्या माध्यमातून ही हाक संबंधित प्रशासनापर्यंत पोहोचते की पुन्हा येरे माझ्या मागल्या तसंच चालू राहते, हे पुढील काळात जनतेला दिसेल. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, ठाणे जिल्हा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
पंचायत झिडके, ग्रामपंचायत झिडके यांचा पूर्ण कचरा रस्त्यावर आलेला आहे. मी कैलास शेखंडे, पोलीस टुडे, वाडा, नाशिक. ही बातमी मी आता फेसबुकला आणि जिल्हा परिषद ठाणे यांना सुपूर्द करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.